बिहारच्या एका शिक्षण अधिकाऱ्याच्या घरी छापा मारण्यात आलाय. या छाप्यामध्ये कोट्यावधीची संपत्ती जप्त करण्यात आली आहे. छाप्यात इतक्या नोटा सापडल्या आहेत की पैसे मोजण्यासाठी चक्क मशीन्स मागवाव्या लागलेल्या आहेत. चला तर ही संपूर्ण बातमीच जाणून घेऊया. बिहारमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका शिक्षण अधिकाऱ्याच्या घरातून कोट्यावधी रुपयांच्या रोख रकमेसह मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. बिहारमधील दरभंगा, मधुबनी, बेतिया आणि समस्तीपूर यासह अन्य ठिकाणी बिहार दक्षता दलाकडून छापेमारी करण्यात आली आहे. ही कारवाई ई डी जी पंकज कुमार दरात यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रजनीकांत प्रवीण या शिक्षणाधिकाऱ्याच्या घरावर सकाळी छापा टाकण्यात आला आहे. या दरम्यान घरात कोणालाही प्रवेश करण्यास मनाई करण्यात आली होती. छाप्यामध्ये कोट्यावधी रुपयांच्या नगदी नोटा जप्त करण्यात आलेल्या आहेत. घरात दोन बेड भरून पाचशे व दोनशे रुपयांच्या नोटा सापडल्या होत्या. नोटा मोजण्यासाठी चक्क मशीन्स मागवण्यात आल्या होत्या. या सर्व मालमत्तेची किंमत अंदाजे एक कोटी सत्याऐंशी लाख रुपये असा अंदाज वर्तवला जातोय. शिक्षणाधिकाऱ्याचे घर, कार्यालयासह अन्य जागावरही छापा मारला गेला आहे. यातून त्यांची संपत्ती तीन कोटी रुपयांपेक्षा जास्त असल्याची शक्यता वर्तवली जाते. या अधिकाऱ्यावर भ्रष्टाचार केल्याचा आरोप बिहारमधील शिक्षण संघटनांनी केला होता. त्यावरूनच छापा मारला असल्याचं म्हटलं जातंय. पोलिसांनी या प्रकरणी शिक्षणाधिकाऱ्याला ताब्यात घेतलेलं आहे. बिहारमधील हा भ्रष्ट शिक्षणाधिकारी बेतिया या ठिकाणी कार्यरत आहे. तो बिहार राज्य शिक्षा विभागाच्या पंचेचाळीसव्या बॅचचे ऑफिसर आहेत. दोन हजार पाच पासून शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेल्या या अधिकाऱ्यावर भ्रष्टाचार केल्याचा आरोप आहे. त्याची बायको एक शाळा चालवते. भ्रष्टाचार करून मिळालेला पैसा पत्नीच्या शाळेत लावल्याचा आरोपही शिक्षण अधिकाऱ्यावर केला जातोय.